नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर आज आपण छोट्या छोट्या डेली यूजसाठी दारात पटकन काढण्यासाठी तीन रांगोळी काढणार आहोत. तिन्ही रांगोळी खूप सुंदर आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, मी इथे कसं डिझाईन काढून घेतलेली आहे. खूप सुंदर आणि युनिक अशी डिझाईन आहे. का एका खाली एक तीन लाईन मारून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही साईडने ठिपके द्यायचे आहेत आणि त्या ठिपक्यांना बोटांनी प्रेस करायचं आहे. हे बघा, मी खाली असे तीन पानं काढून घेतलेत आणि त्यामध्ये असा व्हाईट रांगोळीने भरून घेतले. या रांगोळीमध्ये मी कलर नाही वापरलेत, फक्त व्हाईट रांगोळीनेच ही रांगोळी काढलेली आहे. खूप झटपट युनिक अशी ही रांगोळी आहे. आवडली का तुम्हाला? ही होती पहिली रांगोळी आपली. तर ही दुसरी रांगोळी, इथे मी दोन ते दोन ठिपके देऊन घेतलेत आणि आतल्या भागातून आपल्याला असं चौकोन काढून घ्यायचं आहे. तुम्हाला रांगोळी आवडत असतील तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. रांगोळी आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला काही मला सजेशन द्यायचे असतील किंवा तुम्हाला कोणत्या रांगोळी पाहायला आवडत असतील तर ते मला कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता. तर ही आहे आपली दुसरी रांगोळी. तिथं मी व्यवस्थित त्याला आकार देऊन घेते. खूप युनिक आणि झटपट काढता येतील अशा छोट्या छोट्या रांगोळी आहेत या. साईडने मी आता इथे हिरव्या कलरने ठिपके देऊन घेते आणि त्यावरती एक आपल्याला अशी नागमोड्या वळणाची आपल्याला छोटीशी लाईन मारून घ्यायची आहे आणि मध्यंतरी आपल्याला अशा तीन रेषा देऊन त्यावरती एक टिपका द्यायचा आहे. तर ही होती छोटीशी आपली दुसरी रांगोळी. या रांगोळी तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या का? आणि काढायला खूप सोप्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून पाहत जा रोजच्या रोज. आपल्या दारामध्ये काढण्यासाठी जागा नसेल तर छोट्याशा जागेमध्ये ह्या रांगोळी आपल्याला काढता येतात. तर तुम्ही नक्कीच या रांगोळी एकदा काढून बघा. तर इथे आपण तिसरी रांगोळी काढणार आहोत. इथे मी असे ठिपके देऊन घेतलेत आणि त्याला बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि साईडला आपल्याला असा अंडाकृती राऊंड काढून घ्यायचा आहे. मी इथे बॉटलने डॉट्स देते, तुम्ही हाताने पण देऊ शकता. खूप सोपी, सिंपल आणि युनिक रांगोळी आहे ही.
आपल्या चॅनलवरती रोजचे तीन व्हिडिओ अपलोड होत असतात, त्यामध्ये तुम्हाला बऱ्याच रांगोळी पाहायला मिळतील. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले Anu Rangoli या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्ही नेहमी पाहत राहा. तुम्हाला छोट्या छोट्या सुंदर अशा रांगोळी पाहायला मिळतील यामध्ये. तर यामध्ये मी लक्ष्मीची पावले काढलेली आहेत. तुम्ही काहीही काढू शकता, म्हणजे श्री किंवा स्वस्तिक किंवा ओम किंवा लक्ष्मीची पावले, तुम्ही यापैकी यामध्ये काहीही काढू शकता. तर ही होती आपली तिसरी रांगोळी. तर तुम्ही रांगोळी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला तर भेटू मग पुढील व्हिडिओमध्ये अशाच आपल्या छोट्या छोट्या सुंदर अशा रांगोळीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना सगळ्यांचे धन्यवाद.